मी अजित अनंत साळसकर, Kokanchi Rangboomi ह्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. आता आम्ही निघालो आहे गाणगापूरवरून अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ दर्शनाकरिता. हाच तो हायवे आहे. गाणगापूरवरून आम्ही आता निघालो आहे अक्कलकोटला. आमच्याकडे तीन गाड्या आहेत आणि तेथूनच गाडीतूनच मी हे शूट केलं आहे. किती सुंदर रस्ता आहे आणि ही आमची पूर्ण टीम आहे. यात ज्येष्ठ लोक आहेत, त्याचप्रमाणे महिला मंडळ. आणि ही दुधानी म्हणून एक स्टेशन आहे, तिथे ही देवीचं मंदिर आहे. खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. मी जाता जाता टिपण्याचा हा प्रयत्न केला होता. इथून थोडा असा हा हायवे आहे. या हायवेतून मी मधली मधली थोडी शूटिंग घेतली आहे. तिथे हे केळ्याची एक बाग आहे आणि इथे एक ट्रॅफिक जाम झालं आहे ट्रॅकवरती. याच्या पुढे थोडं गेल्याच्या नंतर आपणाला हे आम्ही चौकशी केली तर पुढे रेल्वे ट्रॅक आहे. ट्रॅक पार करूनच आपल्याला पुढे जावं लागतं. आपण ही दृश्य पाहत आहेत ही. आणि आता आम्ही अक्कलकोटला पोचलो आहे. अक्कलकोटची ही काही बाहेरची दृश्य आहेत. येथूनच स्वामी मठाकडे जाण्याचा प्रवेशद्वार आहे. ही तुम्ही बघताय, ही स्वामींना स्वामींचं दर्शन घेण्यासाठी ही भाविकांची गर्दी लोटली आहे. आणि इथूनच इथे आपण पाहू शकता छोटी छोटी दुकान आहेत. यामध्ये माळ इथूनच ह्या गल्लीमधूनच स्वामींच्या मठाकडे जाण्या जाण्याकरिता आम्ही आता निघालो आहे. इथे हे फुलं, प्रसाद ही सर्व दुकानं आहेत. आणि इथूनच वटवृक्ष स्वामी महाराजांचा असं एक फलक आहे. आणि पहिलं लाईनीत सर्वांना सोडलं जात होतं, परंतु आता दोन्ही साईडने ग्रुप ग्रुपने सोडलं जातं.
त्या कारणाने गर्दी खूप ह्या लाईनीत आहे. आणि ही माझ्यासोबत पूर्ण टीम आहे. आम्ही यांच्यासोबतच, ह्या टीमसोबतच अक्कलकोट स्वामी दर्शन घेतलं. आणि हे स्वामी दरबारातील ही क्षणचित्रे आहेत. आपण पाहू शकता किती सुबक आणि सुंदर अशी क्षणचित्रे. हा स्वामींचा दर्शनी फोटो आहे आणि इथून पुढे जाण्यासाठी रस्ता आहे. चालत चालत आम्ही गेल्याच्या नंतर त्या दिवशी खूप गर्दी होती आणि त्या लाईनीतून पुढे पुढे सरकत आम्ही दर्शन घेतलं आहे. आपण पाहू शकता हा तो वटवृक्ष, येथेच स्वामी प्रगट झाले अशी ख्याती आहे. आणि येथूनच पुढे सरकत सरकत आम्ही दर्शन घेतलं आहे. हा वटवृक्षाचा फोटो आहे आणि येथूनच आता दोन मिनटावरतीच स्वामींचं दर्शन आम्हाला घडेल. अतिशय सुंदर आणि मोहक अक्कलकोटला एकदा खरोखरच नक्कीच सर्वांनी जावं स्वामींचं दर्शन घेण्याकरिता. ह्या गर्दीतूनच आम्ही सरकत सरकत पुढे गेलो. काही क्षणातच आम्हाला आता स्वामींचं दर्शन होईल. आणि फिल्म क्षेत्रातील सुप्रसिद्ध अभिनेत्री सुरेखा कुडची या पण आम्हाला दर्शनाच्या वेळेस दिसल्या. आणि ही स्वामींची मूर्तीचा फोटो घेण्याचा मी प्रयत्न केला होता, परंतु आणि हे स्वामींचं दर्शन आपण प्रत्यक्ष घेऊ शकता. किती सुबक दर्शन माझ्या कॅमेऱ्यातून टिपलेलं आहे. आणि हेच ते वटवृक्ष जिथे स्वामींनी वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर हे समोर स्वामींच्या मठाच्या समोर.
आणि हेच ते वटवृक्ष आपण पाहताय ते. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर खूप मोठं एक स्वामींचं अन्नक्षेत्र, अन्नदानासाठी खूप मोठं एक अन्नदानाचं क्षेत्र आहे. त्यात दिवसाला हजारांनी लोक प्रसाद घेतात. अतिशय सुंदर असं हे क्षेत्र आहे. आणि येथेच सुप्रसिद्ध गायिका लता दीदी मंगेशकर यांच्या दोन गाड्या आहेत. बरोबर मठाच्या बाजूलाच आपण पाहता ही एक व्हाईट कलरची गाडी आहे आणि ही एक त्याच्या बाजूलाच एक ग्रे कलरची गाडी आहे. आपण कधी अक्कलकोटला गेलात तर हे गाड्या आपण पाहू शकता. लता दीदीने या अक्कलकोट येथे दिलेल्या दोन गाड्या आहेत. आणि त्यानंतर वटवृक्ष स्वामी समर्थ भक्त निवासस्थान म्हणून आहे. आणि येथून आम्ही बाळाप्पा महाराज समाधी स्वामी समर्थ समाधी मठाकडे गेलो आहे. आपण पाहू शकता, मी आता तुम्हाला श्री गुरुमंदिर बाळाप्पा मठ येथे स्वामी समर्थांची जी समाधी आहे, स्वामी समर्थांचे पावलांचे ओरिजिनल ठसे आहेत. आपण पाहू शकता हे जे व्हाईटमध्ये आहेत येथे स्वामी समर्थांचे पायांचे ठसे आहेत. म्हणून या ठशांवरती आपल्याला पाय देता येत नाही. आणि हे पूर्ण संपूर्ण दर्शन मी तुम्हाला आता घडवतोय. बाळाप्पा महाराजांचा हा ते मठ आहे. स्वामींचं येथे नेहमी वास्तव्य असायचं असं तेथील पुजारी सांगतात. आणि हे स्वामी समर्थांच्या मठामधील दृश्य आहे. आणि इथे बाजूलाच गोशाळा आहे, आपण पाहू शकता.
त्याच्या बाजूला एक राम मंदिर आहे. राम मंदिराकडूनच आपण वरती गेल्याच्या नंतर इथे महाप्रसाद आहे. अतिशय सुरेख पोटभर महाप्रसादाची व्यवस्था केलेली असते. अतिशय शांततेत, लाईनीत, सोज्वळ पद्धतीने इथे आपणाला महाप्रसाद मिळतो व आपणाला श्री स्वामी समर्थांच्या भक्तांची सेवा करण्याची संधी मिळते. म्हणजे आपण जेवणसुद्धा सोह इच्छेने वाढू शकता. इथे मी सुद्धा व आमचे भाऊजी बाळकृष्ण यांनीसुद्धा इथे भाविकांना प्रसाद या स्वरूपात वाटप केलं. आणि हे सर्व आमची टीम आहे. आम्ही पस्तीस जणं होतो. या पस्तीस जणांनी लेडीज, जेंट्स, वरिष्ठ लोकं होती. हे सर्व आमची टीम या ठिकाणी गेली होती. आणि हे स्वामींचे दुसरे सेवेकरी म्हणजे इथे स्वामींची समाधी आहे असं सांगितलं जातं. कधीही अक्कलकोटला गेल्याच्या नंतर या दोन ठिकाणी आपणाला जाणं आवश्यक असतं. म्हणजे स्वामींचं पूर्ण दर्शन होतं असं समजलं जातं. त्यातील ही काही क्षणचित्रे मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे. इथे स्वामींची समाधी आहे आणि हे स्वामींचं गोड दर्शन आपल्याला झालंच असेल. इथे तसं अलाउड नाही आहे, परंतु मी काही चुपके चुपके दर्शन घेतलेलं आहे. आणि स्वामींची गादी आहे, या गादीवरती स्वामी नेहमी बसत असत. असं तुम्हाला सुंदर असं स्वामींचं दर्शन मी माझ्या या कॅमेरेच्या मधून घडवलेलं आहे. अतिशय सुंदर असं दर्शन आम्हाला करता आलं, आमच्या पूर्ण टीमला दर्शन घेता आलं. आणि ही पूर्णतः लाईन आहे. हे लाईनीतून सिंगल सिंगल व्यक्तीने दर्शन घेता येतं. आपण पाहताय ही सर्व लोक लाईनीत दर्शन घेत आहेत. धन्यवाद. बाबू लाव.